कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा विषय जरी मी बऱ्याच वेळा सांगितला असेल तरी नवीन बघणाऱ्यांसाठी आणि जुनं ज्यांच्या सांगून सांगून पण डोक्यात टमाटा भरलाय त्यांच्यासाठी परत एकदा वेगळ्या पद्धतीने सांगतो. यश मिळवायचं असेल पती पत्नीच्या केसमध्ये तर पहिली कारवाई करणं आवश्यक आहे का, या गोष्टीवर आजचा आपला व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओला लगेच सुरू करूया. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जेवढ्या पण कमेंट येतील त्या सगळ्यांना उत्तर दिलं जाईल, त्यामुळं प्रत्येक छोट्या छोट्या प्रश्नावर या व्हिडिओवरील तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला सगळ्यांचं उत्तर देईन. मित्रांनो, व्हिडिओला विषयाला सुरुवात करूया. पती पत्नीच्या केसमध्ये पहिली कारवाई करणं आवश्यक आहे का किंवा त्याचा काही फायदा होतो का? तर मित्रांनो, मी अनेक वेळा सांगतो की जो पहिली कारवाई करतो त्याला बराचसा अपलिफ्ट मिळतो, त्याला बराचसा फायदा मिळतो. धरून चला की तुम्ही आणि मी कुठंतरी आपण एखाद्या हॉटेलला बसलोय, त्या हॉटेलला बसलेलं असताना तुम्हीच मला चांगला चहा, छान ज्यूस वगैरे घेतलाय आणि अचानक तिथं उठलो, आपण दोघं हसत बोलतोय, सगळं करतोय आणि मी उठून तुम्हाला चापट मारली. तर मित्रांनो, चापट तुम्ही बसली, तुम्ही खाली पडलाय आणि लोक मला येऊन विचारतील की का मारली, बिचाऱ्याने तुम्हाला चहा दिला, ज्यूस दिला, मग तुम्ही त्याला चापट का मारली? म्हणजे मी मारून सुद्धा पहिली कुणाला विचारलं गेलं, मलाच विचारलं गेलं का मारली. आणि मग मी त्यावेळेस म्हणायचं की यांनी मला शिवीगाळ केली. लोकांना वाटेल हा चांगले बसले होते, यांनी चापट मारली, यांनी काहीतरी केलं असेल म्हणूनच चापट मारली. म्हणजे काय लक्षात आलं की चूक असली तरी मी पहिलं केलं म्हणून मी तिथं योग्य ठरलो. मग इथं आता अनेक लोक प्रवचन द्यायला येतात, मग पहिलं केलं म्हणून काय झालं, मग त्याने केलेलं विसरलं का, हे केलं का, ते केलं का. हे बघा मित्रांनो, anything is fair in love and war and court, हे तिसरा शब्द आहे. त्यामुळं जर जिंकायचं असेल तर कुणी काय केलंय ते अलहिदा, परंतु आपण कशी कारवाई करतो, केस कशी चालवतो, कोणत्या पद्धतीने करतो, केव्हा करतो, कोणतं नोटीस केव्हा पाठवतो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी अनेक वेळा सांगतो की पहिली कारवाई करताना मी त्याच्यावर पोलीस चौकशीची कारवाई करतो, एखाद्या वेळेस पतीवर पण करतो. मग त्यावेळेस ती पोलीस चौकशीच्या कारवाईमध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही ट्रेनिंग घेतो, काय घेतो, यामधून काही गोष्टी सिद्ध होतात आणि त्या गोष्टी सिद्ध झालेल्या घेऊन आम्ही न्यायालयात जातो. अक्षरशः पुढच्या बाजूला कळायच्या आत न्यायालयात केस सुद्धा दाखल केली जाते. त्यामुळं काय होतं की त्या पत्नीकडून तुमच्यावर खोट्या फोर नाईन्टी एट असतील किंवा आणखीन काही खोट्या कुठल्या तक्रारी असतील, डोमेस्टिक असेल, एकशे पंचवीसची पोटगी असेल, हे असे अनेक मुद्दे तिला नंतर करावे लागतात. आणि मग प्रत्येक केसमध्ये आपण म्हणतो आम्ही पहिली कारवाई केली, डिवोर्स दाखल केला म्हणून ही खोटी कारवाई केली. हा आपल्याला एक चांगला डिफेन्स मिळतो. आता मित्रांनो काय आहे की आपण ज्या चौकशीच्या कारवाई करतो किंवा काय करतो, काय होतं की पत्नी साईडला बरेचसे कायदे आहेत, काय काय बोलायचं किंवा लपवायचं कारण नाही. न जुना I P C होता त्यामध्ये पण होतं, नवीन बी एन एस आला त्यामध्ये पण आहे, जुना एव्हिडन्स होता आता यात आहे, जुना सी आर पी सी होता आताचा बी एन एस एस आहे. मग या सगळ्या केसेसमध्ये काय झालेलं आहे, नवीन कायदा आलं म्हणून कुठला फरक झालेला नाही आहे. पत्नीच्या बाजूनं आहे तो पत्नीच्याच बाजून झाला आहे, आणखीन त्यात एक दोन सेक्शन वाढवूनच आले. त्यामुळं नवीन कायदा आलाय ना आपण काहीतरी वाचल बिलकुल नाही. त्यामुळं जे काय करायचंय ते तुम्हाला करायचंय, जे काय करायचंय ते लवकर करायचंय, कारण लवकर केलेली कारवाई ही तुम्हाला बऱ्याचशा अंशी वाचवते. कारण की त्यावेळेस काय आपण करतो की ज्यावेळेस आपण प्रोलॉंग करतो ना कारवाई, त्यावेळेस त्या पत्नीला कळलेलं असतं की आता हा माणूसाबरोबर आपला संसार होणार नाही. आणि मग त्यावेळेस काय होतं की ती घट्ट झालेली असते. ही पण मानसिकता आहे. मग काय होतं की या मानसिकतेमध्ये ती आपल्या विरुद्ध स्ट्रॉंग भूमिका घेते किंवा स्ट्रॉंग कारवाई करते. परंतु हा जो पिरियड आहे स्ट्रॉंग बनण्याचा तो कुणी दिला? तुम्ही दिला. मग मित्रांनो मी असं म्हणतोय का की आज गेली की परवा कारवाई करा, पण तुम्हाला कळतं ना तुमची पत्नी कधी गेली, कशासाठी गेली, कोणत्या उद्देशाने गेली, तुमच्या मनातला काहीतरी उद्देश असतो की नसतो. तो उद्देश भांड ताकाला जाऊन भांडं लपवायचं नाही. तो उद्देश घरच्यांसमोर काय वाटेल, घरच्यांना काय वाटेल असलं बघत थांबवायचा नाही. त्यामुळे असा उद्देश लपवायचा आणि थांबायचं थांबायचं अजिबात नाही. थांबून थांबून म्हातारे व्हाल, अन्याय होऊन मराल, पण न्याय मिळणार नाही. त्यामुळे आपला जो उद्देश आहे डिवोर्स आहे ना, डिवोर्सच फाईल करा. नांदायचे शांत बसा, बोंबलत बसा, कारवाई करत बसा, आणि काय करायचं ते करा. पण एका बाजूने कुठलाही संसार होत नाही. मी अनेक वेळा पत्नी जे क्लायंट्स येतात, फिमेल क्लायंट्स येतात, त्यांनाही सांगतो मागं लागून तुमचा संसार होणार नाही. मागे लागून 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 तुम्ही थोड्या दिवस लागाल, त्यानंतर तुमच्या केसेस पडतील, तुम्ही हराल. त्यामुळे जी काय कारवाई करायची ती परफेक्ट करा. आशा वाटत होती, आम्हाला वाटत होतं, तुमच्या वाटण्याला माती इतकी देखील किंमत नाही. मातीला खूप किंमत आहे. तुमच्या शेतातलं एक ट्रॅक्टर भर माती कुणाला देता का बघा तुम्ही, म्हणजे त्या मातीला किंमत आहे, तुमच्या भावनेला अजिबात किंमत नाही, अजिबातच नाही. लक्षात ठेवा. कायद्यात तर तुमच्या भावनेला त्या पायरीच्या खाली सुद्धा थांबवत नाहीत.
त्यामुळं तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही कारवाई कशी करताय, पहिल्यांदा करताय का नाही करताय, याला असाधारण महत्त्व आहे. तुमच्या सगळ्या केसेसमध्ये तुम्हाला ते फायदेशीरच ठरेल. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की पहिली कारवाई करा मित्रांनो. जिंकायचं असेल, यश मिळवायचं असेल, प्रत्येक वेळेस यश म्हणजे केस जिंकणं नाही. कधी कधी केस मिटणं, कधी कधी लवकर मिटणं, कधी कधी डिवोर्स होणं, कधी कधी फुकट होणं, कधी कधी नांदायला येणं, या सगळ्या विषयात तुमचं ते जिंकणं दडलेलं असतं. त्यामुळे जिंकणं म्हणजे केस जिंकणं असं नाही, मानसिकरित्या केस जिंकणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आम्ही अनेक वेळा सांगतो माझ्याकडे असलेल्या लोकांना, कुठल्याही केसला नवरोबाने हजर राहायची गरज नाही. पती काय? परमेश्वर. मग परमेश्वर कधी कोर्टात हजर राहतो का? वकील हजर राहतील, परमेश्वर काम करेल. त्यामुळं पतीने कुठल्याही केसेसमध्ये कोर्टामध्ये ज्या वेळेस कोर्टाने सांगितलं ती वेळ सोडून किंवा महत्त्वाचे ॲफिडेव्हिट आणि काही क्रॉस वगैरेची गोष्ट सोडून कोर्टात हजर राहण्याची गरज नाही. दोन वर्ष केस चालते तर फार फार तर फार तीन वेळा पतीनं आलं पाहिजे परमेश्वरासारखं. कोर्टात येऊन आपली मानसिकता खराब करायची नाही, उलट पुढच्या बाजूची मानसिकता खराब झाली पाहिजे. ह्यानीच केस केली तरी हा येत नाही किंवा मी केस केली तरी हा येत नाही. कोर्टात जाण्याचं तुमच्यावर बंधन नाही. डॉमेस्टिक व्हायलन्समध्ये केसमध्ये कोर्टात जायचं का? नाही. वन ट्वेंटी फायमध्ये कोर्टात जायचं का? नाही. divorce केसमध्ये कोर्टात जायचं का? नाही. सेक्शन नाईनमध्ये कोर्टात जायचं का? नाही. कारण त्या ठिकाणी तुम्ही ॲडव्होकेट दिलेले असतात, ते त्यांचं कर्तव्य राहतं की त्यांनी त्या न्यायालयात जाऊन काम करायचं. बाकी मग उगाचच तुम्हाला भरपूर वेळ असेल, कुठेतरी पलीकडे चकाट्यात पिटत बसलाय तर मग कोर्टात जाऊन बसा. पण अदरवाईज माझं म्हणणं आहे, चार पैसे त्या दिवशी कमवून किंवा दोस्त तुमचा वेळ आणखीन चांगल्या कार्यात घालवा, तिथं जाऊन टेन्शनमध्ये राहण्यात अर्थ नाही. उलट आपण ॲबसेंट राहून जर पुढच्या बाजूची मानसिकता बिघडत असेल तर त्याचा फायदा तुम्हाला क्रॉसमध्ये होईल. आलं लक्षात? त्यामुळं कोर्टात जात बसण्याची हे करण्याची गरज नाही. कारवाई कशी करायची? बेधडक करायची. लपवून थांबवून चर्चा करत बसला, हे करत बसला, ते करत बसला, त्यामुळे चर्चेला उशीर लागल्यामुळं केसला उशीर लागला, हरा. आणि ज्यांच्यामुळं की चर्चेला उशीर लागलं त्यांना घेऊन हरा, नाही तर त्यांना घेऊन उड्या मारा. त्यामुळं कारवाई करताना बेधडक पहिल्यांदा करा. कळलं नसेल कळलं परत बघा, ते पाहून डबल तिबल पाहून जरी नाही कळलं, लक्षात नाही आलं, हरा. ओके, आजच्या व्हिडिओपुरती मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.